असे अपघात अनेक वेळा त्यांच्या आयुष्यात घडू दे आणि ही तर आत्ता सुरुवात आहे. आपण जर जनतेला फसवत राहिला तर जनता काय तुम्हाला दाखवते हे दिवस तुम्ही आज पाहिले.
काय सांगाल, राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे त्या बालेकिल्ल्यामध्ये महायुतीनं 8-0 या ठिकाणी विजय संपन्न केला आहे, काय सांगाल?
त्या दिवशी या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना या जिल्ह्यानं भरभरून प्रेम दिलं. त्या दिवशीच विधानसभेचा निकाल लागला होता. या जिल्ह्यामध्ये इथनं पुढं फक्त महायुतीच येणार, बाकी कुणाचीही दुकानदारी चालणार नाही.
विजयाचे श्रेय कुणाला द्याल?
सर्व श्रेय हे राज्य सरकारला जातं, आमच्या नेत्यांना जातं. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांच्या सरकारनं मागच्या 2.5 वर्षात जे प्रचंड काम सामान्य जनतेसाठी केलं ते आपण पाहिले.
साहेब, लाडक्या बहिणीने भरभरून मतं दिली तुम्हाला, काय सांगाल?
लाडक्या बहिणींचे जाहीर आभार. अजून भरपूर काय त्यांच्यासाठी करायचे, ही तर सुरुवात आहे.
एकनिष्ठतेवर निवडणूक चाललेली आहे, तर एकनिष्ठता कुठं दिसते का?
एकनिष्ठता ही जनतेशी पाहिजे, गोरगरीब सामान्यांशी पाहिजे. एकनिष्ठता स्वतःच्या परिवाराशी असल्यानंतर काय परिस्थिती होती ते आजच्या निकालानं आपण पाहताय.
ताई, या विजयाबद्दल काय सांगाल?
2019 पासून आमदार महेशदादांनी कोरोनामध्ये एक सेवाभावी वृत्तीनं केलेलं कोरोनामध्ये काम आणि त्यानंतर 5740 कोटींचा न भूतो न भविष्यती असा निधी, जे काम गेले 40 वर्षात कोरेगावात झालेलं नव्हतं, हे आमदार साहेबांनी एखाद्या स्वप्नाप्रमाणे करून दाखवलेलं आहे. पाण्याचा प्रश्न कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार GA Katapur योजनेद्वारे 40 वर्ष प्रलंबित पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि 98% जमीन ही सिंचनाखाली आणलेली आहे. 19ला दिलेला एक आणि एक शब्द पाळण्यासाठी त्यांनी अहोरात्र, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून काम केलेलं आहे आणि जनतेचा संपर्क आणि जनतेचे अफाट प्रेम यामुळे हा विजय शक्य आहे. धन्यवाद.
विजय अपघाताने नाहीये. पहिल्यांदा हा विजय आहे, हा कोरेगावच्या जनतेचा विजय आहे, कोरेगाव खटाव साताऱ्याचा. हा महेशदादांनी कोरोनात केलेल्या कामाचा विजय आहे, हा विजय विकास कामांचा आहे आणि हा सत्याचा विजय.
काय सांगाल साहेब, ताई, की लाडक्या बहिणीचा जी इफेक्ट आहे तो पडलाय का काय?
100% लाडक्या बहिणीचा इफेक्ट पडला.
आज साहेबांनी दुसऱ्यांदा आमदार या ठिकाणी विजय संपादन केला आहे, त्याचं श्रेय कुणाला द्याल?
त्याचं श्रेय कोरेगाव खटाव साताऱ्याच्या पूर्ण जनतेला द्याल.